Hi, good morning and welcome back to my new vlog. चला, मी रेडी झालेली आहे. आज आहे, बापरे, आज आहे ग्रे कलर. माझ्याकडे ग्रे कलरचा हा टॉप होता आणि एंजूला हा खूप आवडला फ्रॉक. काल थोडा वेळेस आरतीपुरता घातलेला, तिने नंतर काढून ठेवला, मग तिने तोच मॉर्निंगला घातला. चला, एंजूचं आज ट्युशन आहे, स्कूल नाही आहे, ट्युशन आहे. तिचे पप्पा नाही आहे म्हणून सोडायला जाते आणि थोडं मला सामान पण आणायचं आहे. आज माळ वगैरे देवासाठी आणायचे, फुलं आणायचे, तर हिला सोडून मग घेऊन येते. काय सुरू होतं आता? कर ना तसं. हा, आता काय सुरू होतं आरशात बघून? बाबू इकडे झोपलेली आहे, खूप वेळ झाला आज झोपली. पप्पा गेले का? पप्पा गेले? नीट पेंजू व्यवस्थित, सगळं दूध चिकट होत. हा, माहिती आहे मला, चिकट होऊन जाते सर्व. थांबा, दूध पिते ती. एंजू चालली आहे ट्युशनला.
चल ना, उशीर होतो ना.
ठेव बाबू, तू काय करते? वांग येते, वांग पण खाते तू असं कच्च? दे आईला देऊन ये, दे आईला देऊन ये. हा? काय खाते? प्रसाद ठेवलेली सगळी साखर एंजू खाऊन टाकते. काय मिचू, मिचू टी शर्ट आण, उचलून घे बोलते. एंजू, तिला खाली उतरव ना.
खाली उतरव, खाली उतरव तिला.
तू खाली उतर, खाली उतर, तू काय तू
खाली उतरव बाबू तिला. ती उतरतच नाही, तिला उचलून डान्स करायचा आहे. असं कसं करेल का ती?
ए, ये, ये. ए, तू खेळ, तू खेळ.
तू कशी खेळते तू दाखव अंजू.
ए, ये,
मग तू दांडियाने खेळ जा, जा तू दांडियाने खेळ.
हा, खाता खाता. दांड्या बघ कुठे आहे.
गाणं बोलते तू, गाणं बोलते मिंजू. ती बघ ती किती खुश होते. मिशू तू नाच, हा नाच.
मी तिकडे गेले की इकडे यायचं. ये, ये. इकडे यायचं, समोर, अरे समोर यायचं.
दमले गरबा खेळून
काय वांग्यामध्ये.
मला लई. आताच आरती करून घेतलेली आहे आणि घरातच गरबा खेळत होते एंजल आणि हे. आम्ही दरवर्षी घरातच खेळतो, कारण घरामध्ये देवी असते, मग बाहेर जायला भेटत नाही आम्हाला. मग साडी वगैरे वेअर करून मस्त खेळायचो. पण आता बाबू लहान आहे ना, त्याच्यामुळे मग थोडंसं चेंज केलं की मग ती रडते, मग त्याच्यामुळे मग आम्ही असंच आहे. तर ह्यांनी खेळले. आता चला जेवणाची तयारी करते. जेवणामध्ये मम्मी पप्पाला वांगा बटाट्याची भाजी केलेली आहे, चपाती करते आणि आमच्या दोघांसाठी काहीतरी बनवावं लागेल. वांगा बटाट्याचा रस्सा केलेला आहे दोघांसाठी आणि आता चपाती करून घेते पटकन मी. हा किधर गया किधर गया आणि पाठी लपवून देते. पण ती तुझ्यापेक्षा हुशार आहे अंजू.
दाखव एंजू तुझं आता बोट. एंजू, काय एवढं लांब फेकलंस? ए, दाखव आता तुझं हे जरा.
आता कमी झालं.
पिकलंय ग, पिकलंय ते. सांगत नाही ना लवकर एंजू.
थांब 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 थांब. बाय, बाय, इकडे, येडी, एकदम पागल, एकदम मेंटल.
अरे यार.
ते पायाला नको घेऊ, ते बांधायचे.
हे लाव बोलते, लाव लाव बोलते. ए, आज तू कशी काय रांगायला लागली त्या बघ,
हा, आता बाबू झाली, बाबू.
रांगायला लागली.
माव माव चालते तशी.
नाहीतर चालते. आ.
माव बघितलं ना चालताना. ए, तू डबी घेऊन येईल काय?
कोणती पाहिजे?
बोट ठेव.
पडते का नाही? ये.
पुन्हा नखच हे झालेलं बघ.
हगली वाटते, हगली परी.
तुला दिसत ना व्हिडिओ चालू.
ये देखिए संडास हो गई।
हा.
Mummy, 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 mummy.
तो देख बाब का लगी पड़ी है भाई,
अरे रुको.
मम्मा.
लकड़ी खराब है। ये हाथ हाथ करना है कंधा कंधा।
बटाटे कट करून ठेवलेले आहेत. आता आम्हाला उपवासासाठी बनवते. हे पातळ असे कापून घेतलेले आहेत. तेलात फ्राय करेल मिरची टाकून आणि थोडा शेंगदाण्याचा कूट टाकेल. आणि इथे पप्पाला थोडंसं शेंगदाणे खायचे होते म्हणून भाजून देते.
कुठे गेली, कुठे गेली?
थोडंसं तेल टाकून मिरच्या टाकलेल्या आहेत थोड्याशा स्पायसी व्हायला, कारण बटाटे थोडेसे गोड लागतात ना, मग बरं नाही वाटत खायला. आणि मग तेलात असं चांगलं फ्राय होऊ द्यायचं आणि मग शेंगदाण्याचा कूट टाकायचं. थोडंसं झाकून ठेवते वाफेवर. तशी झालेली आहे ड्रेसिंग. इथे काय लागलं आहे? कुंकू लागलंय. दुखतं का गं आता तुझं बोट? छानसे शिजले. त्याच्यानंतर मग थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला मी आणि अजून थोडा वेळ शिजू देईल. आम्हाला थोडेसे क्रिस्पी वगैरे करपलेले आवडतात, तर तसं करेल आणि मग बंद करेल. शिजलेले. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला परत भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हां बाबू, मिश्का आलेली आहे झोपायला.